Real Maharashtra twenty four News, हम दिखाएंगे सच.
परभणी जिल्ह्यातील मुस्लिम समाजातील बांधवांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात लातूर येथे जिल्हाध्यक्ष सुनील मगरे, युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड, युवा जिल्हा उपाध्यक्ष मुझफ्फर खान, जिल्हा सचिव युसुफ कलीम, यशवंत सोनवणे, युवा नेते सोफियान शेख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला व तसेच या ठिकाणी धाराशिव, लातूर येथील वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे दोन दिवसीय प्रशिक्षण शिबिरास भेट दिली. यावेळी परभणीचे डॉक्टर सुफियान खान, शेख हमीद बाबा, शेख बाबू बाबा, सय्यद खलील, शेख मल्लू, शेख ताहेर, शब्बीर खान, इकबाल भाई, अमजद बाबा, अल्ताफ बाबा, शेख अमजद बाबा, सय्यद अल्लादीन, शेख हुसेन बाबा, शेख हसन बाबा, सय्यद अजीज, वसीम खान, इरफान शेख, शेख समीर, शेख सोहेल, शेख इस्माईल, शेख इब्राहिम, मजहर खान, सुफियान शेख इत्यादी मुस्लिम बांधवांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला आहे. त्या सर्वांचे वंचित बहुजन आघाडीमध्ये हार्दिक स्वागत करण्यात आले. पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या.